मन की बातच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जनतेशी संवाद साधला. आज मन की बात कार्यक्रमाचा 111वा भाग सादर झाला. मन की बातच्या माध्यमातून पुन्हा एकदा तुम्हा सर्वांसोबत, माझ्या कुटुंबियांसोबत संवाद साधत आहे. इति विदा पुनर्मिलनाय, अर्थात मी रजा घेत आहे पुन्हा भेटण्यासाठी, अशी भावना मी फेब्रुवारीमध्ये व्यक्त केली होती. आज मी पुन्हा तुमच्या भेटीला आलो आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमाच्या 111व्या भागातल्या संवादाला प्रारंभ केला. राज्यघटना आणि देशाच्या लोकशाही व्यवस्थेवर दाखवलेल्या अढळ विश्वासाबद्दल पंतप्रधानांनी देशवासियांचे आभार मानले. 2024ची निवडणूक ही जगातली सर्वात मोठी निवडणूक होती असं सांगून त्यांनी निवडणूक आयोगाचं आणि मतदान प्रक्रियेशी संबंधित सर्वांचं अभिनंदन केलं. इंग्रजांच्या अत्याचाराला कडाडून विरोध करणाऱ्या शूर सिद्धो कान्हूंच्या अदम्य धैर्याशी निगडीत असणारा 30 जून हा आदिवासी बंधू भगिनी हूल दिवस म्हणून साजरा करतात. झारखंड भूमीच्या या अमर सुपुत्रांचं बलिदान आजही देशवासियांना प्रेरणा देतं असं सांगून पंतप्रधानांनी संथाली भाषेतील त्यांना समर्पित गाण्याचा एक भाग सामायिक केला.
सिद्धू कान्हू हुल बयहा मनावे बन 30 जून जहां दिसम रिया मारंग हुल दो संताल हुल का। संताल हुल दो आंदोड़ लेना इंग्रज कानून भांगोड़ लेना जमी बचाओ SPT एकिन लागुएना।
आई हे जगातील सर्वात मौल्यवान नातं असून आपल्या जन्मदात्या आईचं प्रेम म्हणजे आपण कधीही न फेडू शकणारं ऋण आहे असं पंतप्रधान म्हणाले. यावर्षी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त एक पेड माँ के नाम म्हणजेच एक झाड आईच्या नावानं ही मोहीम सुरू करण्यात आल्याचं पंतप्रधान म्हणाले. मी देखील माझ्या आईच्या स्मरणार्थ किंवा तिच्या सन्मानार्थ तिच्या नावानं एक झाड लावलं आहे असंही ते म्हणाले.
इस वर्ष विश्व पर्यावरण दिवस पर एक विशेष अभियान शुरू किया गया है. इस अभियान का नाम है एक पेड़ मां के नाम. मैंने भी एक पेड़ अपनी मां के नाम लगाया है. मैंने सभी देशवासियों से, दुनिया के सभी देशों के लोगों से ये अपील की है कि अपनी मां के साथ मिलकर या उनके नाम पर एक पेड़ जरूर लगाएं.
देशात दाखल झालेल्या मान्सूनच्या पार्श्वभूमीवर केरळच्या कांथुर्बी छत्र्यांचा उल्लेख त्यांनी केला. अट्टापडी इथे तयार होणाऱ्या या छत्र्या म्हणजे महिलांच्या नेतृत्वाखाली आदिवासी समाजाच्या उद्योजकतेचं अप्रतिम उदाहरण आहे असं त्यांनी सांगितलं. पुढच्या महिन्यात सुरू होणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणाऱ्या भारतीय संघाला पंतप्रधानांनी मनपूर्वक शुभेच्छा देत टेबल टेनिस, शॉटगन या खेळांचा विशेष उल्लेख केला.
तसंच भारतीय खेळाडू नेमबाजी, कुस्ती आणि घोडेस्वारी या प्रकारांमध्येही सहभागी होत आहेत असं सांगून यावेळी आपल्याला खेळात एक वेगळीच उत्कंठा पाहायला मिळणार आहे असं पंतप्रधान म्हणाले. काही महिन्यांपूर्वी जागतिक पॅरा ॲथलेटिक्स या दिव्यांगांच्या अजिंक्यपद स्पर्धेमध्ये भारतीय संघानं आपली सर्वोत्तम कामगिरी केली. ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी #Cheer4Bharatच्या माध्यमातून आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन द्यायचं आहे असंही पंतप्रधानांनी सांगितलं.
इस बार हमारा #Cheer4Bharat है. इस हैशटैग के जरिए हमें अपने खिलाड़ियों को चीयर करना है, उनका उत्साह बढ़ाते रहना है. तो मोमेंटम को बनाए रखिए. आपका ये मोमेंटम भारत का मैजिक दुनिया को दिखाने में मदद करेगा.
कुवेत सरकारनं त्यांच्या राष्ट्रीय नभोवाणीवर भारतीय संस्कृतीच्या विविध पैलूंचा समावेश करणारा हिंदी भाषेत एक विशेष कार्यक्रम सुरू केला असून प्रत्येक रविवारी अर्धा तास कुवेत रेडिओवर त्याचं प्रसारण केलं जातं अशी माहितीही पंतप्रधानांनी दिली. तुर्कमेनिस्तानमध्ये यावर्षी मे महिन्यात जगभरातील 24 प्रसिद्ध कवींच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. त्यामध्ये गुरुदेव रवींद्रनाथजी टागोर यांच्या पुतळ्याचाही समावेश होता आणि हा गुरुदेवांचा तसंच भारताचाही सन्मान आहे. जून महिन्यात 2 कॅरेबियन देशांनी सुरीनाम तसंच सेंट व्हिन्सेंट आणि the Grenadines आपला भारतीय वारसा संपूर्ण उत्साहानं जोशात साजरा केला. या महिन्याभरात जगभर 10वा योग दिवस उत्साहानं जल्लोषात साजरा झाला. सौदी अरेबियात प्रथमच एका सौदी महिलेनं मुख्य योगासन कार्यक्रमात नेतृत्वपर सूचना दिल्या. तसंच इजिप्तमध्ये योग दिनानिमित्त भव्य छायाचित्र स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. म्यानमार, बहारीन, श्रीलंका, अमेरिकेतील न्यूयॉर्क शहर, मार्शल बेटं, भूतानमधील थिम्पू अशा ठिकाणीही योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असं पंतप्रधान म्हणाले. योगामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल जाणवतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. जगभरात मोठी मागणी असणाऱ्या उत्पादनात अप्रतिम चवीसाठी आणि सुगंधासाठी ओळखली जाणारी अराकू कॉफी तसंच जम्मू काश्मीरमधील पुलवामामधील लंडनला पाठवण्यात आलेल्या स्नो पीज अर्थात हिम मटारचा उल्लेख पंतप्रधानांनी केला. आपल्या देशातील अशा अद्वितीय उत्पादनांची माहिती माय प्रॉडक्ट्स माय प्राईड या हॅशटॅगसह टाकावी असं आवाहनही पंतप्रधानांनी केलं. 30 जूनला आकाशवाणीच्या संस्कृत वार्तापत्राच्या प्रसारणाला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. या वार्तापत्रानं 50 वर्षापासून कितीतरी लोकांना संस्कृतशी जोडून ठेवलं असल्याबद्दल पंतप्रधानांनी आकाशवाणी परिवाराचं अभिनंदन केलं. आपण संस्कृतला सन्मान देऊन आपल्या दैनंदिन जीवनाशी देखील जोडूया असं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
आज के समय की मांग है कि हम संस्कृत को सम्मान भी दें और उसे अपने दैनिक जीवन से भी जोड़ें. बेंगलुरु में एक पार्क है, कब्बन पार्क.
इस पार्क में यहाँ के लोगों ने एक नई परंपरा शुरू की है. यहाँ हफ्ते में एक दिन हर रविवार बच्चे, युवा और बुजुर्ग आपस में संस्कृत में बात करते हैं.
पंतप्रधानांनी महाप्रभू जगन्नाथाच्या पवित्र रथयात्रा, अमरनाथ यात्रा, पंढरपूरच्या वारीनिमित्त सर्व भाविकांना शुभेच्छाही दिल्या.
कुछ दिनों में पंढरपुर वारी भी शुरू होने वाली है. मैं इन यात्राओं में शामिल होने वाले सभी श्रद्धालुओं को शुभकामनाएं देता हूं.
सकारात्मकतेशी जोडलेल्या अशा लोकसहभागाच्या प्रयत्नांविषयी तुम्ही मला यापुढेही कळवत राहाल असं सांगून पुढच्या महिन्यात पुन्हा तुमच्याशी संवाद साधता येण्याची वाट पाहत असल्याचं सांगून तोपर्यंत तुम्ही तुमची आणि तुमच्या कुटुंबियांची काळजी घ्या अशा शब्दात पंतप्रधानांनी कार्यक्रमाची सांगता केली.